नमस्कार, माझा आवाज येतोय सगळ्यांना? नमस्कार, माझा आवाज येतोय सगळ्यांना? नमस्कार. आपली डेट, टाइम आणि प्लेस, आपली डेट, टाइम आणि प्लेस, जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्म ठिकाण टाकावे कमेंटमध्ये. निःशुल्क कुंडली विश्लेषण च्या या प्लेलिस्टमध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक असं स्वागत करतो. आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण कमेंटमध्ये प्लेस करा, मी त्या कुंडलीचं विश्लेषण सांगेल. निःशुल्क कुंडली विश्लेषण. माझा आवाज आपल्याला येत असेल तर कमेंटमध्ये येस बोला. आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाका. निःशुल्क कुंडली विश्लेषणच्या या भागामध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आपणाला विनंती आहे की आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण, नाव, आपलं नाव, आपली जन्मतारीख, आपली जन्मवेळ आणि आपलं जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाका. त्याची कुंडली विश्लेषणासाठी घेतली जाईल. माझा आवाज येतोय सर्वांना? आवाज येत असेल तर होय म्हणा. माझा आवाज येतोय सर्वांना? आवाज येत असेल तर होय म्हणा.
निःशुल्क कुंडली विश्लेषण, आपली कुंडली कुंडलीचं विश्लेषण मी फ्रीमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला आपली वेळ, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाकायचं आहे. सहा जण लाईव्ह आहेत. ज्याची कुंडली पहिल्यांदा येईल ती कुंडली, ज्याची माहिती पहिल्यांदा येईल ती कुंडली मी इथं विश्लेषणासाठी घेणार आहे. आपली जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाकायचं. त्या ज्यांची कुंडली पहिल्यांदा येईल ती कुंडली मी विश्लेषणासाठी घेणार आहे. त्या कुंडलीचं विश्लेषण मी सांगणार आहे. तुमच्यासाठी काय चांगलं आहे, काय कुठली बाजू चांगली आहे, कुठली बाजू खराब आहे. लाईव्ह कुंडली विश्लेषणाचा हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. आपली जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाका. आपल्या कुंडलीचं विश्लेषण सांगितलं जाईल. आपली किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्ती कोणाचीही असो कुंडली असेल तर त्या कुंडलीचं विश्लेषण या ठिकाणी सांगितलं जाईल. जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्म ठिकाण कमेंटमध्ये टाका अशी आपल्याला विनंती आहे.
कुंडलीचं विश्लेषण मराठीमधून असेल. कुंडलीचं विश्लेषण मराठीमधून असेल, हिंदीमध्ये कुंडलीचं विश्लेषण सांगितलं जाणार नाही. या ठिकाणी एक कुंडली आलेली आहे पहा. नाव आहे वेदांत अक्षय सुपेकर. नाव टाकतो पहिल्यांदा. आपण आधी पहिल्यांदा कम्प्युटरवरती कुंडली तयार करून घेऊया. चौदा मे चौदा पाच दोन हजार एकवीस आणि सात वाजून पस्तीस मिनिट.
जन्मतारीख आहे चौदा चौदा मे दोन हजार एकवीस तारीख आहे. वार आहे शुक्रवार, सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटं. जन्म ठिकाण श्रीगोंदा, अहमदनगर. या मुलाची राशी आहे वृषभ रास आहे. वृषभ रास, वृषभ लग्न आहे. मृग मृग नक्षत्रामध्ये जन्म झालाय. आता एक दोन मिनिटं कुंडलीचा अभ्यास करतो. आता सांगायला मी सुरुवात करत आहे पा. थोडाफार आरोग्याचा प्रॉब्लेम राहील, कारण आरोग्य षष्ठ स्थानाला जे मार्क्स आहेत अष्टक वर्गामध्ये ते जास्त आहेत, त्याच्यामुळे आरोग्याशी संबंधित थोडीफार समस्या राहील, म्हणजे आरोग्य जपणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लग्नेश लग्न स्थानामध्ये आहे, पुन्हा लग्न स्थानामध्ये उच्चीचा चंद्र आहे, त्यामुळे अं, अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होते, ती स्वतः नक्कीच काहीतरी करते, कर्तृत्ववान असते आणि जीवनामध्ये यशदायी होते, करिअरमध्ये ती यशस्वी होते. कुटुंब स्थाना द्वितीय हा जो आहे तो लग्न स्थानामध्ये आलेला आहे आणि द्वितीय स्थानाला अष्टक वर्गामध्ये तेवीस गुण आहेत आणि द्वितीय स्थानावरती अं, गुरुची दृष्टी आहे, त्याच्यामुळे आर्थिक संग्रह होण्यामध्ये, आर्थिक संग्रह म्हणजे पैसा, सोनं या सम याशी याच्याशी संबंधित संग्रह होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळं पैशाचाही संग्रह ही व्यक्ती बऱ्यापैकी बरा बरा नव्हे चांगल्यापैकी करू शकते. तृतीय लग्न आहे, उच्चीचा आहे, त्यामुळे भावंडांचं जे सौख्य आहे म्हणजे ते ह्या व्यक्तीला भावंडांचं सौख्य हे चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल. भावंडांचं सुख या पत्रिकेमध्ये आहे. तसेच अं, स्वतः जीवनामध्ये ही व्यक्ती काहीतरी चांगला पराक्रम करेल, कारण पराक्रम स्थानाला चांगले गुण आहेत. चतुर्थ स्थानाला चतुर्थेश व्यय स्थानामध्ये आहे आणि त्याचं नक्षत्र कृतिका आहे, त्याच्यामुळे अं, स्थावर संपत्ती आणि मातृसुख याच्याशी संबंधित थोडीफार समस्या राहील. स्थावर संपत्तीशी संबंधित समस्या किंवा स्थावर संपत्ती आपण म्हणतो जमीन, घर, प्लॉट, शेती याच्याशी रिलेटेड थोड्या बहुत समस्या जीवनामध्ये राहतील. म्हणजे हे सुख मिळवण्यासाठी या व्यक्तीला स्ट्रगल किंवा संघर्ष करावा लागेल. बारावी पर्यंतच शिक्षण बऱ्यापैकी होईल. तर त्यानंतर उच्च शिक्षण ही व्यक्ती पूर्ण करू शकते, कारण लग्नेश आणि पंचमेश याची युती पहिल्या घरामध्ये आहे, त्याच्यामुळे उच्च शिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीने पूर्ण के पूर्ण करेल. संतती होण्यामध्ये म्हणजे मुलं होण्यामध्ये या पत्रिकेमध्ये कुठल्याही पद्धतीचा अडथळा नाहीये. आळस या व्यक्तीला असू शकतो, म्हणजे आळस आळस करणं कामामध्ये असा एक गुण त्याच्या मध्ये राहू शकतो.
अजून सांगायचं म्हणजे ज्यावेळेस पंचमेश पहिल्या घरामध्ये जातो त्यावेळेस ह्या मुलाला होणारी जी मुलं आहेत ती सुद्धा जीवनामध्ये यशस्वी असतात आणि पुरुष संतती होण्याची शक्यता जास्त असते. पंचम स्थानाला चांगले एकोणतीस गुण आहे, म्हणजे संततीचं सौख्य ह्या पत्रिकेला चांगल्यापैकी आहे. षष्ठेश लग्न स्थानामध्ये मग ह्या या ठिकाणी आरोग्याशी रिलेटेड समस्या इथं थोडीफार दिसते. मी मगाशी सुरुवातीलाच बोललो होतो, म्हणजे आरोग्य सांभाळणं आवश्यक आहे. इतकंही खराब नाही, म्हणजे बऱ्यापैकी आरोग्य आहे, पण त्याची काळजी घ्यावी लागेल. योग, प्राणायाम, व्यायाम ह्याचं शिक्षण या व्यक्तीला देणं आवश्यक आहे. वैवाहिक जीवनामध्ये विवाह होईल, विवाह कारण शुक्र बलवान आहे, चंद्रही आहे आणि त्यांची दृष्टी सप्तम स्थानावरती आहे. सप्तमामध्ये केतू आहे आणि सप्तमेश सप्तमाच्या अष्टम स्थानामध्ये आहे, त्यावर गुरुदृष्टी आहे, त्यामुळं विवाह होईल. परंतु त्या जोडीदारामध्ये थोडंफार काहीतरी शारीरिकदृष्ट्या थोडंसं अपंगत्व असू शकतं. त्याच्या पुढे आपण शनी भाग्यस्थानामध्ये आहे आणि बलवान स्थितीमध्ये आहे. नवमेश भाग्यस्थानामध्ये करिअरच्या दृष्टिकोनातून हा योग चांगला आहे. ज्यावेळेस दशमेश दशम स्थानामध्ये गुरु आहे आणि दशमेश नवम स्थानामध्ये आहे, वडिलांचं सुखही बऱ्यापैकी आहे पत्रिकेला, मातृसुख आई वडिलांचं सुख कुंडलीला आहे आणि करिअर चांगल्या पद्धतीतलंच करिअर सेटल होईल. कारण दशमेश ज्यावेळेस नवम स्थानामध्ये असतं असतो त्यावेळेस अशी व्यक् अशा व्यक्ती मी या अधिकार पदावरती किंवा उच्च पदावरती बसलेल्या किंवा जर ते बिझनेस करत असतील तर ते बिझनेसमध्ये किंवा करिअरमध्ये यशस्वी झालेले दिसलेले आहेत. या ठिकाणी करिअरचा करिअरची कोणत्याही पद्धतीतली समस्या कुंडलीमध्ये नाही. करिअर एकदम ओके आहे. करिअरच्या बाबतीत चिंता करण्याची काळजी नाही आणि जसं करिअर आहे त्या पद्धतीमध्ये इन्कम सुद्धा राहील. जीवनात जेवढ्या इच्छा आहेत त्यातल्या ऐंशी नव्वद टक्के इच्छा ह्या व्यक्तीच्या या व्यक्तीच्या पूर्ण होतील. वेश कुटुंब स्थानामध्ये आलेला आहे, तसंच सप्तमेश कुटुंब स्थानात आहे, त्यामुळे थोडेसे कौटुंबिक कलहाला या ठिकाणी या व्यक्तीला सामोरं जावं लागू शकतं. आता एकंदरीत काय काय चांगलं आहे पत्रिकेला, तर उच्च शिक्षण पत्रिकेला चांगलं आहे. म्हणजे बारावीच्या पुढचं जे उच्च शिक्षण आहे ती ही व्यक्ती यशस्वीरित्या घेऊ शकते. दुसरं, पत्रिके पत्रिकेमध्ये करिअरचा योग आहे, तो करिअर उत्तम आहे. करिअरमध्ये पत्रिका एकदम क्लिअर आहे. करिअरमध्ये जास्त अडचणी वगैरे येणार नाहीत. करिअर थोडं उशिराने होईल पण ते चांगल्या पद्धतीतलं सेट होईल. म्हणजे नोकरी किंवा व्यवसाय जे काय करेल ही व्यक्ती ती त्यामध्ये यशस्वी असेल. आणि जसं नोकरी आणि व्यवसाय असेल त्या पद्धतीने त्या व्यक्तीचा इन्कम ही राहील, कारण लाभ स्थानाला चांगले मार्क आहेत आणि लाभ हे दशम स्थानामध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि त्या त्यावरती त्यामुळं संतती सुख चांगलं आहे, मुलांचं सुख, मुलं यशस्वी असतील, करिअरचं सुख, करिअर चांगलं आहे, इन्कम सोर्स चांगला आहे, याला मित्र चांगल्या पद्धतीने मिळतील. आणि निगेटिव्ह किंवा थोडस त्रासदायक जर असेल तर आरोग्य हे मध्यम स्वरूपाचं आहे, मातृपितृ सुख मध्यम स्वरूपामध्ये आणि अतिशय उत्तम अजून भावंडांचं सौख्य ह्या पत्रिकेमध्ये चांगलं आहे. भावंड मदत करतील, हेल्प करतील, भावंडांच्या सहकार्यामध्ये सहकार्यामुळे पुढे यश मिळण्यास मदत होईल. दुसरं अजून सांगायचं म्हणजे दशम झालं, हा मध्यम काय काय आहे तर मध्यम स्वरूपाचं मातृपितृ सुख मी सांगितलं, हे मध्यम स्वरूपाचं राहील. स्थावर संपत्ती जी आहे म्हणजे प्लॉट, जमीन, गाडी, सॉरी स्थावर संपत्तीमध्ये प्लॉट, जमीन, वास्तू, शेती याच्याशी संबंधित संपत्ती ही मध्यम स्वरूपाची आहे, खूप अशी असणार नाही. वडिलोपार्जित मिळताना सुद्धा थोड्याफार समस्या राहू शकतात. आता त्याच्या पुढे एक काळजी करण्यासारखं म्हणजे आरोग्य आणि वैवाहिक जीवन ह्या पत्रिकेमध्ये अपेक्षित नाहीये, म्हणजे ती सुख म्हणजे समस्या राहणार आहे जीवनामध्ये. विवाह होईल, अडचण येणार नाही, पण जे वैवाहिक सुख आहे मनाप्रमाणे ते किंवा अपेक्षेप्रमाणे म्हणजे मुलाच्या अपेक्षेप्रमाणे वैवाहिक सुख हे मिळेलच असं नाही, ऍडजस्टमेंट करून संसार करावा लागेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये काळजी घ्या घ्यावी लागेल. आता सध्या लहान वयामध्ये कफ कफ प्रवृत्ती, कफाचा त्रास, सर्दी, खोकला हा होत असेल. आळस हा याचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आळस खूप असेल, लवकर उठ, झोपेतून लव उठल्यानंतर लवकर उठ म्हटल्यानंतर तो उठणार नाही किंवा तसंच पडून राहणं, तसंच लोळत राहणं पलंगावरती, अशा पद्धतीचा आळस याला असेल. एकंदरीत पत्रिका चांगली आहे. हे दोन तीन मुद्दे सोडले तर यशस्वी आयुष्य असेल. एकंदरीत पत्रिका चांगली आहे. अजून कोणाची पत्रिका असेल तर आपण घेऊया.
एवढंच कुंडली विश्लेषण. डिटेलमध्ये आपल्याला कुंडली हा पाहायची असेल तर प्रत्यक्ष भेटून आपण त्यावर चर्चा करूयात. धन्यवाद. अजून कोणाला कुंडली पाहायची असेल, मी आता इथून पुढे दररोज साडेनऊ वाजता दहा वाजता लाईव्ह येणार आहे. तर आपली पत्रिका, आपल्या कुंडल्या म्हणजे डेट टाइम प्लेस घेऊन ठेवा. आपल्या कुंडलीचे विश्लेषण लाईव्ह या ठिकाणी सांगितलं जाईल. अजून कोणाची कुंडली या ठिकाणी आलेली नाहीये. तुमचा अजून काय प्रश्न आहे का की ज्याच्याबद्दल जाणून घ्यायचे मुलाच्या बाबतीमध्ये? चला तर आजचं लाईव्ह इथपर्यंतच. अपेक्षा होती भरपूर कुंडल्या येतील, परंतु मी तेवढी जाहिरात केली नसल्यामुळे कदाचित किंवा वेळ चुकीची असेल लाईव्ह येण्याची. उद्यापासून दहा वाजता लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू, साडेनऊ दहा या टायमिंग मध्ये. धन्यवाद, thank you.